त्यांना परत तिकडं स्वराज्यामध्ये यावं लागतं. मग ते परत 1500 किलोमीटरचा प्रवास सहन करून आपले कुटुंब कबिले घेऊन परत ते स्वराज्यामध्ये येतात. स्वराज्यामध्ये आल्यानंतर त्यांना परत पन्हाळ्यावर जातात, पन्हाळ्यावरून विशालगडावर जातात. हा त्यांचा असा प्रवास चालू असते. असं करता करता राजाराम महाराजांची तब्येत एकदम खराब होते आणि त्यातच त्यांचा सिंहगडावर मृत्यू होऊन जातो. सिंहगडानंतर मृत्यू झाल्यावर औरंगजेबाला वाटते की आता यांच्याकडे कोणीच नाही बा, यांचा स्वराज्याचा वाली कोणीच नाही बा, आपण स्वराज्याला कधी कधी पण कसं पण आपण नेस्तनाबूत करू शकतो. पण तसं होत नाही. त्याच्या ज्या पूर्ण इच्छा असतात त्याचा पूर्ण भंग होऊन जातो. आणि मग स्वराज्याच्या जे धुरा सांभाळतात त्या महाराणी ताराबाई समोर येतात. पूर्ण सैन्य त्यांना पाठिंबा देते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण स्वराज्याला ते परत जिंकून जातात. आणि नंतर मग औरंगजेब परत येतो, परत नाही का तो स्वराज्याची गड घेण्याची सुरुवात करतो. पण महाराणीबाई एवढं चाणाक्य बुद्धीच्या असतात की त्या पूर्ण नियोजनबद्ध आणि आपलं स्वतःचं वैविध्य मागे सारून सुयोग्य प्लॅनिंग करून त्या औरंगजेबाला चाणक्य बुद्धीनं पराभूत करण्याची प्लॅनिंग करतात आणि त्या त्याच्यामध्ये सक्सेसफुल होतात. आणि नंतर औरंगजेब इकडे आल्यानंतर त्या एक प्लॅनिंग करतात की त्यांचे जे किल्ले असतात ते पावसाळ्यात सुरू जेव्हा होते ना, जेव्हा सुरुवात होते तोपर्यंत ते 6-7 महिने कंटिन्यू त्यासोबत युद्ध लढत राहतात. आणि जेव्हा पावसाळ्याला सुरुवात झाली तर ते त्यांना किल्ले देऊन देतात, पण ते कसे देतात? सुयोग्य प्लॅनिंग. प्लॅनिंग म्हणजे त्यांना त्याच्याकडून पैसे घेतात, त्याच्याकडून आमचे जे किल्ल्यावरचं सामान वगैरे आहे हे ते सगळं नेण्यासाठी आम्हाला आमच्या स्वराज्यामध्ये म्हणून ते पूर्ण त्यांचे घोडे, त्यांचे जे हत्ती वगैरे असतात, त्यांना प्राणी हे सगळं मागतात. आणि हे मागितल्यानंतर त्यांचं पूर्ण अर्ध असंच लुटून जाते त्या आणि परत हे आपलं घेऊन चालले जातात. आणि तसाच मग औरंगजेबाला वाटते की आता आपला किल्ला आपल्या हाती आले बा, पण तसं होत नाही. तर तो काय करतो, समोर जायला लागतो त्याला जे 45 दिवसाचा, 30, 20, 2-3 दिवसाचा प्रवास असते हे त्याला पार करण्यासाठी 35 दिवस लागतात, कारण की वेळ खराब असतो, पावसाळा असतो. त्या पावसाळ्यामध्ये त्याचे अर्धे सैन्य मरून जाते, त्यांचे खाण्याचे होते आणि अशा प्रकारे ते त्यांचे ते वीक होऊन जातात. त्याच्यानंतर ते परत निघता निघता राणी काय करतात, तिकडून आपलं स्वराज्य घेऊन परत ते किल्ले जिंकतात. म्हणजे त्यांना पैसे पण मिळतात, आपले किल्ले पण मिळतात आणि आपल्याला घोडदळ पायदळ जे आपल्याला शस्त्र वगैरे लागतात ते पण सगळ्या गोष्टी भेटतात.